हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर करूया व्हिडिओला सुरुवात. आणि चेहऱ्यावरती जास्त थकल्यासारखं वाटत असेल कारण आज भरपूर अशी कामं होती, कारण आज आम्ही फायनली गावी निघालो आहे आणि आमचे तिकीट आहेत ना कन्फर्म नाही झाले, पण आर ए सी आहेत, आम्ही जाऊ शकतोय. तर खूप आनंद आहे आणि खूप एक्सायटिंग होती. तर सकाळपासून पॅकिंग म्हणा, घरातली साफसफाई, फ्रीज वगैरे साफ करायचा होता, खूप अशी कामं होती. व्हिडिओ काही बनवायला वेळ मिळाला नाही. आणि दुपारनंतर ना स्वयंपाक वगैरे बनवायला सुरू केला. आणि आज अर्णवचा बड्डे पण आहे, तर त्याची पण तयारी थोडीफार केली, जास्त काही नाही केलं कारण आम्हाला जायचं पण आहे आणि बड्डे म्हणजे जास्त आम्ही कुणाला बोलवणार नाही. म्हटलं केक वगैरे कट करूया छान. चला आता लागूया कामाला. आणि आता आम्हाला नेण्यासाठी किंवा खाण्यासाठी स्वयंपाक वगैरे बनवायचा होता, तर मी चार वाजल्यापासून स्वयंपाकाला घातलं होतं. न्यायला पुरी वगैरे भरपूर असं काय काय बनवलं आहे, सगळं बनवून झालं आणि आता साडेसहा वाजले आहेत. तर मी काय काय बनवले दाखवते तुम्हाला. आणि आज दिवसभर ना खूप म्हणजे खूपच कामं होती. गावी जायचं म्हटलं तर सगळं व्यवस्थित ठेवावं लागतं. काय संपले ते डबे वगैरे घासून ठेवले, बाकी कशात काय दूध हे सगळं दही वगैरे सगळा फ्रीज रिकामा केला, सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवाव्या लागतात. आणि आता एक महिना चालू आहे तर एवढं म्हणजे सगळं व्यवस्थित ठेवायला पाहिजे, नाहीतर काहीतरी खराब वगैरे झालं ना सगळ्या घरामध्ये वास वगैरे येईल. त्यामुळे खूप सगळ्या गोष्टी आठवणीनं व्यवस्थित अरेंज करून जावं लागतं. चला तर बघूया काय काय केलं आहे मी स्वयंपाक. आणि ह्याच्यामध्ये ना पुऱ्या वगैरे घेतल्यात, ह्याच्यामध्ये चटणी तेल चटणी घेतल्या, ह्याच्यामध्ये पण पुरी आणि इथं खाली बटाट्याची भाजी वगैरे पण घेतल्या. रेमन लेमन राईस वगैरे बनवला. हा राईस ना एक दोन दिवस आरामात जातो. आणि ह्याच्यामध्ये चपात्या पण घेतल्यात. आणि असा मी स्वयंपाक बनवला आहे नेण्यासाठी. आणि हा स्वयंपाक जो आहे ना तो टिकन टिकणारा आहे, खराब लगेच होणार नाही, त्यामुळे ह्या प्रकारे घेतले. बटाट्याची भाजी आहे ना त्याच्यात कांदा जास्त न वापरता आलं लसणाची पेस्ट वापरून ती बटाट्याची भाजी बनवली. पुऱ्या ह्या दोन पुऱ्या घेतल्यात. पुऱ्या कसं चहाबर वगैरे खाऊ शकतो, त्यामुळे जास्त प्रमाणात पुरी बनवल्या. लेमन राईस आणि ह्याच्यात तेल चटणी घेतल्या. तर आता हा सगळा स्वयंपाक मी इथं बनवून ठेवला आहे, कारण मला बाकीचं काय काय आवरायचं आहे. तर म्हटलं चला आता इथं किचनमध्ये ना सगळं मला रिकामं करायचं आहे, तर किचन वगैरे सगळं क्लीन करून घेतलं. आणि ही भांडी बघा एवढी सगळी आहेत, खूप अशी भांडी आहेत. चला आता ही सगळी भांडी क्लीन करून घेतो. आणि आज अर्णवचा बड्डे आहे, तर फौजी मुलं केक वगैरे आणण्यासाठी गेल्यात. जास्त काही केलं नाही आज, डेकोरेशन वगैरे काहीच केलं नाही, कारण सकाळपासून घरातली एवढी कामं होती आणि आमचं ना जायचं नाही जायचं चाललं होतं. तिकीट म्हटलं जर कन्फर्म झाली तर जाऊया, कारण आपला प्रवास खूप लांबचा आहे आणि आपल्याजवळ जर तिकीट नसलं ना तर जाणं खूप अवघड होते. एकदा आम्ही गेलो होतो बिना तिकिटाचं, खूप म्हणजे खूप त्रास होतो आपल्याला, कोणीसुद्धा जागा देत नाही ट्रेनमध्ये बसण्यासाठी म्हणा, आणि खूपच अवघड होतं. एकदा तरी आम्हाला सीट नव्हती, अर्णव कुणाला आम्ही एवढ्या म्हणजे मुश्किलनं घेऊन गेलो. तर आमचं तेच चाललं होतं, आपल्याला जर सीट एक जरी सीट मिळाली तर आपण कसं तरी जाऊ शकतोय. तर फौजी म्हटले आर ए सीमध्ये आपण जाऊ शकतोय आरामात, तर मग जाऊया.
तर आता पटपट पॅकिंग वगैरे, पॅकिंग तर आम्ही रात्रीच केली होती, थोडीफार राहिलेली ती आज करून घेतली. बाकी घरातलीच कामं हे सगळं झालं आहे. आणि आता फौजीन ते केक आणायला गेल्यात, येतील थोड्या वेळात. तोपर्यंत मी भांडी वगैरे क्लीन करून घेतो, त्याच्यानंतर आपण केक वगैरे कट करूया. आणि आज बघा दुपारपासूनच लाईट नाही, तरी बरं आपल्या पॉवर बँकला चार्जिंग करून ठेवलं होतं, त्यामुळे आमचे मोबाईल्स वगैरे चार्ज केले आहेत, जातील आता व्यवस्थित. आणि लाईट मला वाटतं दोन वाजता गेली, लाईट अजून काही आलं नाही, त्यामुळं व्हिडिओ वगैरे पण दुपारी मी काही बनवला नाही. चला तर आता जास्त वेळ न घेता मी लागते का मला पटपट भांडी घासूया. आणि आपल्याला इथून जम्मूला जायचं आहे, इथून आम्हाला एक दोन तास एक दीड तास लागतो आपल्या स्टेशनपर्यंत जाण्यासाठी. तर आम्ही घरातून नऊ वाजता निघणार आहे, तोपर्यंत आमचं जेवायचं किंवा बर्थडे केक वगैरे कट करायचं एवढी सगळी कामं आहेत. चला मग पटपट भांडी वगैरे घासते, नंतर बोलते.
आणि त्याच्यानंतर आता बड्डेची तयारी. फौजीने केक वगैरे आणला होता आणि आज ना अर्णवच्या बड्डेला जास्त काही डेकोरेशन वगैरे करायला झालं नाही, कारण गावी जायचं होतं, घरातली भरपूर अशी कामं होती आणि ना लाईट पण गेली होती दुपारपासून, त्यामुळं काय सुचतच नव्हतं घरातली कामं आवरायला वगैरे. आणि मुलांना कसं थोडंफार डेकोरेशन वगैरे बलून्स वगैरे लावलं ना खुश होऊन जातात. पण आज ना काही म्हणजे जास्त टाईम नव्हतं, त्याला थोडं वाईट वाटलं होतं, बघा कसा उदास बसलाय. मी म्हटलं काही नाही बाळा, कधी कधी होतं असं, आणि बघूया जमलं तर आपण गावी गेल्यावर तुझा छान असा बड्डे करूया. आणि आता इथं माझं आवरलं होतं, चला म्हटलं लगेच ओवाळून वगैरे घेते. आणि आता हे दोघंजण क केक वगैरे कट करून घेतील. चला तर मग. आणि छान आता केक वगैरे कट करून झाला. आणि आम्ही जास्त ना कुणाला बोलवलं नव्हतं, कारण आता आम्ही जाणार पण होतो आणि कुणाला बोलवलं तर कसं बघा सगळं व्यवस्थित केलं तर छान वाटतं. चला म्हटलं घरगुती छान असा बड्डे आम्ही केला.
आणि ना अर्णवचा बड्डे झाला आहे आणि लाईट ना दुपारी दोनला गेली, अजून काय लाईट आली नाही. आणि आता आठ वाजले आहेत, आमचं थोड्या वेळानं जायचं टाईम होईल, त्यामुळं आहे तसं साधं सिम्पल सेलिब्रेशन केलं आहे आणि केक वगैरे कट केला. आता बघूया गावाला गेल्यानंतर छान असं सेलिब्रेशन करीन, कारण लाईट पण नाही आणि त्याला पण थोडं वाईट वाटतंय, आणखी चांगलं सेलिब्रेशन व्हायला पाहिजे होतं. पण आता आज गावी पण जायचं आहे आणि त्यात म्हणजे मेन लाईट पण नाही, घरात कामं खूप होती. तर छान आता त्यांचं केक वगैरे खायचं चाललंय. चला आता आम्ही तयार झालोय, थोडा वेळ आता जेवण वगैरे करतो. नऊ वाजता आम्हाला निघायचं आहे, आता आठ वाजलेत, अजून जेवण करायचं, जेवण वगैरे बनवून झालंय सगळं. आणि यांचं चाललंय दोघांचं केक वगैरे खायचं. चला इथं मराठी ताई वगैरे आहेत ना, त्यांना केक वगैरे देऊन येऊया. चला तर.
फायनली आता आमचं सगळं आवरलं, किचनमधलं वगैरे सगळं आवरलं, सगळ्यांनी जेवण वगैरे केलं आणि आता जाऊया. आणि आमची ट्रेन ना तीन तास लेट झाली आहे. जी आमची ट्रेन पावणे बाराला येणार होती जम्मूमध्ये, ते आता दोन किंवा अडीचला येणार आहे. दोन अडीच, हां अडीचपर्यंत येईल फौजी म्हणतायत. त्यामुळे जास्त काही आवरलं नाही, रात्रभर असं स्टेशनवर काढायचे आहे, आहे तसंच चाललं आहे. चला तर मग. आणि किचन वगैरे सगळं आता मी क्लीन केलं, भांडी वगैरे जी घासल्यात ना सगळी झाकून ठेवली. आता दोन म्हणजे एक महिनाभर तर आम्ही येणार नाही, तर सगळे खराब होतील, त्यामुळे झाकून वगैरे ठेवल्या. आणि बाकी ना बेडरूममध्ये पण बेडरूममध्ये पण गादी वगैरे सगळं फोल्ड केलं आणि सगळं झाकून ठेवलं, बेडशीट वगैरे. आणि आमचे बॅग इथं आहेत, आणि तिथे एक बॅग आहे, दोन मोठ्या बॅग आहेत आणि दोन छोट्या बॅग आहेत आणि माझी एक पर्स. जास्त काही सामान नाही घेतलं. तर झालं आता सगळं क्लिनिंग वगैरे केले, सगळं झाडू वगैरे मारलंय.
आणि आमचं ना पहिल्यांदा नऊला जायचं ठरलं होतं, परत फौजींना मेसेज आला की ट्रेन वगैरे लेट आहे, तर म्हटलं चला थोडा वेळ लेटच जाऊया, एक तास. आम्ही मग दहाला गेलो, पण जास्त लेट पण जाणं फौजी म्हटले बरोबर नाही, कारण इथं जम्मू एरिया आहे तर थोडंसं लवकरच गेलं तर बरं आहे. तर आता इथं आम्ही बघा चाललो आहे, दहा वाजले होते आत्ता आणि बॅगा वगैरे घेऊन चाललो आहे. खाली गाडी आलीच होती, फौजी बॅगा वगैरे खाली घेऊन चाललेत. तोपर्यंत मी म्हटलं चला पडदे वगैरे बंद करतो, लाईट्स वगैरे सगळ्या बंद करून घेते. जेवढं मला आठवते ना तेवढ्या सगळ्या गोष्टी मी केल्या होत्या, पण काही ना काहीतरी विसरून जातच. किती पण आपण आठवणीनं लक्ष देऊन करा. सकाळपासून ना सगळं आवरत होतो. आणि एक गोष्ट राहिली बघा, हा पाण्याचा इथं ड ड्रम वगैरे आहे ना, तो रिकामा करायचा होता. जाताना म्हटलं करायचा करायचा आणि परत विसरून गेलो आणि मला खूप वेळानं आठवलं. चला काही नाही, आता त्या पुढल्या ताई आहेत ना त्यांना मी सांगितलं होतं पाणी यूज करा आणि ड्रम संपला ना तर त्याला रिकामा करून ठेवा. आणि आता ह्या ताई वगैरे भेटायला आल्या होत्या आणि इथल्या बंगाली दिदी आहेत ना त्या गेल्या गावी, त्यामुळे आमची बिल्डिंगमध्ये आता ह्या मराठी ताई आणि खाली एक साऊची दिदी आहे, दोघीच राहिल्या. बाकी आता आम्ही दोघीजण सुट्टीला चाललो आहे. चला तर आता जाऊया आणि गाडी वगैरे बस गाडीमध्ये बसूया.
आणि आता इथं आम्ही जम्मू स्टेशनला उतरलो होतो. चला आता गाडीतून बॅगा वगैरे फौजी काढतील बाहेर आणि त्याच्यानंतर जाऊया आपण आता स्टेशनवरती आणि बघूया गाडीचं काय आहे. आणि आता अगोदर मॅसेज वगैरे आला तर माहीत आहे आपल्याला गाडी लेट आहे. आणि ह्या वेळेस ना म्हणजे जम्मू स्टेशनवर पण एवढी गर्दी होती बघा, रात्रीचे बारा वाजले होते, पावणे बारा, पण सगळीकडे ना एवढी गर्दी आहे, खूप अशी गर्दी होती, कारण सगळ्याच ट्रेन आहेत ना खूप लेट झाल्या होत्या. आणि फौजी म्हणतात की म्हणजे ना ते किसान आंदोलन वगैरे आहेच, आणि प्लस ना एक दोन तीन दिवसापूर्वी जी मालगाडी वगैरे असते ना ती पण एका पटरीवरती पलटली होती, त्यामुळे आणखी गाड्या लेट झाल्या होत्या. आणि एक आपली जी पुढली गाडी लेट झालेली आहे ना त्याच्यामुळे सगळ्याच गाड्या लेट झाल्या आणि सर्वांना खूपच खूपच म्हणजे प्रॉब्लेम झाले होते. आणि इथं बघा रोडच्या कडेला वगैरे एवढी माणसं होती. आम्ही भरपूर वेळा जम्मूला म्हणजे प्रवास केला आहे, पण एवढी गर्दी कधी स्टेशनवर बघितली नव्हती, पण ह्या वेळेस ना खूपच गर्दी होती. चला आता जाऊया आणि स्टेशनवर नंतर बोलते. हां काय.
आणि आम्ही ना आता जम्मू स्टेशनवरती पोहोचलोय आणि
आवाज काय रेकॉर्ड होणार आहे.
ट्रेन लेटच आहे. बघूया आता ट्रेन किती वाजता येत्या.
आणि इथं बघा स्टेशनवरती पण एवढी गर्दी होती ना, बसायला पण जागा नव्हता, खूप अशी गर्दी होती. जिकडं बघेल तिकडं सगळे पॅसेंजर दिसत होते. आणि ही रात्रीचे बारा वाजता एवढी म्हणजे अवस्था होती स्टेशनवरती, दिवसभर कशी असेल काय माहिती. आणि भरपूर अशी गर्दी होती. आम्ही ना थोडंसं बसायला जागा शोधत होतो, कुठं थोडंसं जागा भेटला ना तर म्हटलं चला बसून घेऊया, पण जागाच नव्हता, खूप असे सगळे पॅसेंजर होते. आणि माझ्या सर्वांना झोप पण आली होती, कारण बारा वाजले होते, झोपेचं टायमिंग झालं होतं. पण काय करणार, आपली गाडी दोन अडीच वाजता येणार होती. त्यामुळे आता बघा आम्ही भरपूर वेळ झालो स्टेशनवर आलो. कुणाला तर आम्ही इथं बॅगेवरती बसवलं, कुठं बसवणार. आणि आता मला फौ फौजींना आणि अर्णवलाही बसायला जागा नव्हता. थोडा वेळ म्हटलं बघूया कुठं जागा रिकामा झाला तर आपण जाऊया. आणि ह्याच्या अगोदर ना राजस राजधानी सॉरी राजस्थानला जाणारी कोणती तरी गा ट्रेन होती, ती पण ट्रेन ना संध्याकाळी सहाला येणार होती, ती अजून आली नव्हती, त्यामुळे आणखी गर्दी होती स्टेशनवरती. फौजीने मला सांगितलं होतं की ही गाडी पण लेट झाली आहे, त्यामुळं ट्रेनला एवढी गर्दी आहे. आणि बघा इथं फायनली ना थोडासा आम्हाला जागा मिळाला. इथं ज्या पायऱ्या वगैरे आहेत ना चढायला, त्याच्यावरती बसलो होतो. बॅगा वगैरे घेऊन फौजी एका साईडला बसले होते आणि खूप अशी गर्दी होती. सगळ्यांना जिथं जागा मिळेल ना तिथं सर्वजण बसून घेत होते. चला तर करा ब्लॉग कंटिन्यू. आणि जी जम्मूमधून राजस्थानला जाणारी गाडी होती ना ती आत्ता फायनली आली होती. आणि ही गाडी गेल्यानंतर थोडंसं म्हणजे गर्दी कमी झाली आणि थोडा जागा बसायला झाला. आणि त्याच्यानंतर ना आमची पण गाडी अडीच वाजता आली आणि आता आम्ही ट्रेनमध्ये बसलो होतो. आणि बसल्याना बसल्या बसल्या थोडंसं म्हटलं चला पाणी वगैरे पिऊन घेऊया. चला तर आजचा व्हिडिओ इथं संपवते. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, ह्याच्यानंतरचा आमचा प्रवास कसा आहे तो नक्की बघा पुढला व्हिडिओ. आणि व्हिडिओ हा आजचा कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. ओके बाय, जय महाराष्ट्र.